नमस्कार मी निळकंठ गायकवाड आपण पाहत आहात जनसंवाद पाहूया सांगितलं की यामध्ये तुम्ही संबोधन केलं पाहिजे महाराष्ट्रभर सभा घेत असताना खेड तालुक्याचं एक वेगळं वातावरण हे निर्माण करण्यामध्ये फार मोठं श्रेय कोणाचं असेल तर ते अतुल भाऊ देशमुखांचं श्रेय सुधीर शेठ मोहसेंचं श्रेय मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन मनाचा मोठेपणा दाखवून या दोघांनी सुद्धा ज्या पद्धतीने बाबाजी पाठिंबा दिला त्यासाठी मी दोघांनाही मानाचा मुजरा करतो आणि आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो की खर तर दोन हजार एकोणीसला नितीन शेठ दोन हजार एकोणीसला एक, एक चूक माझ्या हातून झाली होती दोन हजार एकोणीसला सभा घेण्यासाठी खेळ आळंदी मतदारसंघात आलो होतो आणि तालुक्याला लाभलेलं एक सुसंस्कृत नेतृत्व हे पराभूत झालं होतं विधानसभा मतदारसंघ हा कुंडगिरीच्या दहशतीच्या छाये खालून बाहेर काढून बाबाजी शेठकाळे यांना आमदार करून विकासाची मशाल खेड आळंदी मतदारसंघात भेटू द्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात चुकीला एक माफी देता पण गद्दारीला एक वेळ येते क्षमा नाही ज्यांनी गेल्या वेळी मत मागताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सा फोटो लावून मतं मागितली खेळ आळंदी विधानसभा मतदारसंघाने त्यांच्यावर विश्वास ठेवला त्याच माननीय महोदयांनी आदरणीय पवार साहेबांचं बोट सोडलं आणि पवार साहेबांची साथ सोडून ज्यांनी कोणी स्वार्थासाठी गद्दारी केली असेल आळंदी विधानसभा मतदारसंघाचा स्वाभिमानी मतदार या गद्दारीची त्यांना योग्य ते फळ दिल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे म्हणजे रोज त्यांच्याकडून एक गोष्ट येते म्हणजे आमच्या निलेश गडांनी त्यांच्या याच्यामध्ये भाषणात सांगितलं आणि निलेश गड पाटील जे काही बोलले त्यानंतर महाविकास आघाडीचे